हे बाकडं नाही, राजसिंहासन आहे.
सिंहासन आहे पण आतमध्ये लाकडाचं बाकडं आहे का नाही?
ह,
मग ह्याच्यावर केव्हा बसायचं
आपली इच्छा असेल तेव्हा.
असं म्हणा, कारण सिंहासनावर बसतो तो राजा आणि ह्याच्यावर बसतो आसनावर बसतो तो प्रधान.
ह, आसनावर आणि बाकीचे?
बाकीचे फार खाऊ, तुम्हाला काय करायचं? कुठे बसणार ते आज आहे उद्या नाही. बसा.
हा हा महाराज, आपण बसल्याशिवाय ते बसणार नाही. आपण बसाल ते बसतील, आपण उठाल ते उठतील.
असं आहे काय?
हो. हा.